नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक सुंदर अशी स्नॅक रेसिपी करणार आहोत आणि झटकीपट, कमी साहित्य आणि तितकीच चवीला सुंदर अशी आपण एक रेसिपी करणार आहोत चिकनची. तर मी इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून वगैरे एक साधारणतः 150 ते 200 ग्रॅम मी हे चिकन घेतलं आहे. आजच्या रेसिपीचं आपलं नाव आहे पेरी पेरी क्रिस्पी चिकन. याच्यामध्ये साहित्य खूप कमी लागतं आणि टेस्टला पण हे खूप सुंदर लागतं. अगदी मुलांना मधल्या वेळेस किंवा पटकन काहीतरी द्यायचं असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवून देऊ शकता. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पेरी पेरी चिकन बनवण्यासाठी आता इथे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी अजून काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. इतक्या कमी साहित्यामध्ये हे बनतं. इथे मी एक लिंबूचा रस घेतलेला आहे, एका लिंबाचा रस घेतला आहे. आलं लसूणची पेस्ट ही थोडी जास्त घेतली तरी छान चव येते, चवीपुरता मीठ आणि इथे तुम्ही फूड कलर वापरू शकता. मी इथं थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे कलरसाठी. आणि हा आपल्याला पेरी पेरी मसाला, जितकं तुमच्याकडे चिकन असेल त्या अंदाजाने हा मसाला घ्यायचा आहे. इथं माझ्याकडे थोडंच चिकन आहे त्यामुळे मी हा एकच चमचा घेतला आहे आणि यासाठी एक अंडं लागणार आहे आपल्याला. चला तर आता आपण हे सगळं करायला घेऊया. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकायची, एक चमचा, एक लिंबाचा रस, चवीपुरता मीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर कलरसाठी वापरते थोडीशी, इथे तुम्ही फूड कलर वापरला तरी चालेल, एक अंडं आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपला पेरी पेरी मसाला. हा जो मसाला आपण याच्यामध्ये टाकतो, या मसाला जेव्हा टाकला तेव्हा तुम्हाला हळद, धणे, मिरची अशा कुठल्याही गोष्ट तुम्हाला टाकण्याची गरज नाही आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. छान असं एकजीव करून घ्यायचे, हाताने करते म्हणजे आपले छान मसाले एकजीव होतील. फूड कलर टाकला तर काय होतं, थोडासा कलर लाल येतो, पण काश्मीरी लाल मिरचीनेसुद्धा आपला कलर छान येतो. अशा पद्धतीने हे छान आता असं आपण मॅरिनेट करून ठेवायचे. तुम्हाला जर हे दुसऱ्या दिवशी करायचं असेल किंवा आता तुम्ही आदल्या रात्री हे असं करून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरीसुद्धा ही रेसिपी खूप छान बनते. आता आपण हे मॅरिनेशन छान करून एक 10 मिनटंच ठेवणार आहे, कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी जास्त वेळ ठेवणार नाही. तुम्ही किती पण वेळ हे ठेवू शकता. जितकं छान जास्त ठेवताल तितकी ह्याची चव छान लागते. आता हे छान आपण एकजीव केले. आता मी हे 10 मिनटं झाकून ठेवते. आता इथे 10 ते 15 मिनटं छान झालेत. आपलं चिकन छान मॅरिनेट झालं आहे आणि आता आपण हे फ्राय करायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, हे मी घरीच बनवले आहेत. जर आपले ब्रेड उरले थोडेसे छान असे कडक झाले की आपण ते मिक्सरमधून काढले की आपले ब्रेड क्रम्स तयार. आता आपण हे तळायला घेऊया. इथे आता आपण छान हे चिकन ते आपलं मॅरिनेट झाले की नाही ते आपण एक एक पीस घेऊया आणि असे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून ठेवूया. शक्यतो हाताने केलं तरी छान. असे मी जरा थोडेसे लावून घेते पटापट, म्हणजे आपल्याला तळायला पण एकदम सोपं जाईल. इथं आता आपलं छान तेल पण तापले आणि जे आपण हे ब्रेड क्रम्समध्ये जे आपण पीसेस घोळवले होते ते छान असे पुन्हा एकदा हे करून आपण याच्यामध्ये सोडून द्यायचे. मुलांना आवडण्यासारखी रेसिपी आहे, नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. आणि थोड्याशा बारीक गॅसवर ही रेसिपी तळून घ्यायची. हे सगळे तुकडे म्हणजे काय होतं, चिकन आपलं आतपर्यंत शिजतं. जितकं आपण मॅरिनेशन करतो तेवढे छान आपले हे शिजतात. आणि आपण जो पेरी पेरी मसाला वापरला आहे त्याच्यामुळे ही खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते आणि एकदम झटकीपट. आता आपलंही छान असं तळून झालं आहे आणि आता आपण काढून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि रेसिपी नक्की घरी ट्राय करा. तर अशा पद्धतीने आपली छान असं चिकन पेरी पेरी क्रिस्पी तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं क्रिस्पी झालं आहे आणि आतून शिजले की नाही हे पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम छान वरनं क्रिस्पी आणि आतून ज्यूसी असं हे आपलं तयार झालेलं आहे. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. तर अशा प्रकारे आपलं छान असं पेरी पेरी क्रिस्पी चिकन तयार झालेलं आहे आणि चिकन आपलं छान आतून शिजलेलं पण आहे, हे मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि कसं वाटली तुम्हाला ही रेसिपी ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye.